लय विषय हार्ड, लय डेंजर. अरे असं चक्रावून काय बघताय? ह्यो हाय अस्सल nag आणि ह्याला रेस्क्यू केलंय कोल्हापूरच्या एका माऊलीनं. ह्यालाच म्हणत्यात women power. बघा बघा समधी कशी घाबरल्यात फेदरल्यात. अहो का म्हणून काय विचारताय? त्याचं कारण हा यो फणफणीत विलन, ज्याला बघून गाव गडबडतं, बाया लपत्यात आणि पुरुष मंडळी पण नुसतं डोकावत्यात. अरे बाबा ह्यो तर पडतोयच आता. <laughs>
तर चिडलाय साप. तर हा साप चिडल्यानंतर अशा पद्धतीनं फणा काढून फुतकारतोय, बघू शकताय कशा पद्धतीनं.
ज्याची तुम्ही पुजा करता त्याला ही माऊली जीवनदान देती, वाचवती. तर ती येती आणि म्हणती, बाजूला व्हा, ह्यो माझा क्लायंट हाय, ह्यो माझा मित्र हाय. हिचं काम म्हणजे जीवाची बाजी लावून जंगलाचं रक्षण. Snake रेस्क्यू म्हणजे फकस्त स्टंट नाही, तिचं मिशन हाय मिशन. आणि हा ह्या वीर लेकीचं नाव हाय श्वेता सुतार, कोल्हापूरच्या मातीची शान. ना बडेजाव ना घाबरगुंडी. हिला सर्पमित्र नव सर्प माऊली म्हणावं अशी या माऊलीची कामगिरी.
बघूनच भीती वाटते खूप.
अहो बघा की ह्या माऊलीनं साप कसा धरलाय त्यो, जसा एखादी साखळी उचलावं ना अक्षी तसा. न भीती न घाई, सगळं अगदी शांतपणानं पण अगदी बराबर. तिनं आजवर शेकडो साप रेस्क्यू केल्या ती आणि सगळ्यांना जंगलात नेऊन जीवन सोडलंय. ना PR ना हवा, बोलतं ते फकस्त काम. काय
कसलं क्यूट आहे, कसली क्यूट आहे. या ठिकाणी nag जातीचा विषारी साप आहे. काका कसा काय दिसला तुम्हाला?
हे इथून असं म्हणजे फक्त डिवचलं तर ते तिथनं वरती जाताना असं दिसणार.
नमस्कार, मी श्वेता सुतार. तर मी गेले 5 वर्ष झाले मानवी वस्तीमध्ये आलेल्या सापांना पकडण्याचे काम करत आहे. मी आत्तापर्यंत 2600च्या आसपास सापांना मानवी वस्तीमधून रेस्क्यू करून त्यांना पुन्हा त्याच्या अधिवासामध्ये सोडण्याचे काम करत आहे. उंदीर शेताचे नुकसान करतात, तसेच अन्नधान्यांचे नुकसान करतात. तसेच उंदराच्या एका जोडीपासून वर्षाला 800 ते 900 पिल्लांचा जन्म होतो आणि या उंदरांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे साप करत असतात. त्यामुळे साप हा निसर्गातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे तुमच्या घराजवळ साप आल्यास जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
तर कोल्हापूरच्या साईडला कधी साप दिसला तर अजिबात घाबरायचं नाही आणि आरडाओरडा तर बिलकुलच करायचं नाही आणि त्या सापाला पण काय करायचं नाही. फक्त श्वेता सुतारला टॅग करा, कॉन्टॅक्ट करा, कारण ह्या माऊलीनं फक्त साप नव्ह सगळ्यांची भीती धरली हातात भीती. समजलं नव्ह? हा असं.
तर चिडलाय तो अतिशय. सोडलाय तुला. तर किती सुंदर दिसतोय बघू शकता हा nag इथं. त्याच्यावरती मागून उन्हाची किरण पडतायत. एकदम मस्त दिसायला लागलाय हा. पण हा जितका सुंदर आहे तितकाच घातक आहे. त्यामुळे सापाची योग्य माहिती असल्याशिवाय कोणीही साप पकडायला जाऊ नका. माझी सर्वांना नम्र विनंती आहे.